कर्जमाफीबद्दल अतिशय आनंदाची बातमी, दसरा सर्व शेतकऱ्यांना गोड जाणार. सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये कर्जमाफीबद्दल महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. ते म्हणजे दसऱ्याच्या मुहूर्तावरती शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय. दसऱ्याला सर्व शेतकऱ्यांचं तोंड गोड करणार आहे सरकार. सरकार आता शेतकऱ्यांना डबल टिबल खुश करणार आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सर्व शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये सरकारने दिले होते. नंतर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले. तसेच दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसचा पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळाला आहे, तर काही शेतकऱ्यांना मिळायचा अजून बाकी आहे. तसेच आता महापुरामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या नुकसान झाल्या त्याची भरपाई सरकारने जाहीर केली. सरकार आता पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं पाहायला मिळतंय. आताच एक महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. ते म्हणजे दोन तीन दिवसांनी येणाऱ्या दसऱ्याला सर्व शेतकऱ्यांचं तोंड गोड होणार आहे. म्हणजेच दोन लाखाची सरसकट कर्जमाफी करण्याची घोषणा या ठिकाणी करण्यात आली. सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार नाही. पहिल्या टप्प्यामध्ये फक्त या वीस जिल्ह्यांचीच कर्जमाफी करण्यात येणार आहे. तसेच ज्या जिल्ह्यांना कर्जमाफी सध्या मिळणार नाही त्या जिल्ह्यांना थोडी वाट पाहावी लागणार. मग कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, कर्जमाफी कोणत्या वर्षाची असणार आणि पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे निवडलेत ज्या जिल्ह्यामध्ये सरकार पहिल्यांदा कर्जमाफी करणार, तसेच कोणत्या बँकामधून घेतलेल्या कर्जाची माफी सरकार करणार आहे याची देखील महत्त्वाची अपडेट सरकारने दिली आहे. चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहू. शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी मानली जाते, कारण की गेल्या दोन वर्षापासून शेतकरी वाट पाहत होते, आज कर्जमाफी होईल, उद्या कर्जमाफी होईल. अखेर सरकारच्या माध्यमातून अधिकृत घोषणा झाल्या. वीस जिल्ह्याची कर्जमाफी दसऱ्याच्या निमित्ताने होणार आहे. आता ती कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे, यासाठी सर्वांनी लक्षपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीची आनंदाची मोठी बातमी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ही शेतकऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणावी लागेल, कारण यामध्ये सरसकट दोन लाख रुपयाची कर्जमाफी दिली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही महत्त्वाची घोषणा केली. याशिवाय त्यांनी ही देखील माहिती दिली, दसरा सणाच्या निमित्ताने फक्त या वीस जिल्ह्यामध्येच कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे आता या वीस जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे सरसकट दोन लाख रुपयाचे कर्ज माफ होणार आहे. आपल्या maharashtra राज्यामध्ये टोटल छत्तीस जिल्हे आहेत. त्या छत्तीस जिल्ह्यापैकी कर्जमाफीसाठी फक्त आता वीस जिल्हे निवडले आहेत. उर्वरित जिल्हे दुसऱ्या टप्प्यामध्ये निवडण्यात येणार आहे. त्यामुळे त्या वीस जिल्ह्यामध्ये आपला जिल्हा आहे का सर्व शेतकऱ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. त्या वीस जिल्ह्याची यादी समोर आली आहे आणि ती प्रसिद्ध देखील करण्यात आली. तुम्हालाच माहिती आहे आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत, त्यामध्ये आता फक्त वीस जिल्हे निवडलेत, जे सोळा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून थोडी वाट पाहावी लागणार. त्या वीस जिल्ह्याची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या, त्याबद्दल लगेच सविस्तर माहिती पाहून घ्यायची. जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सरसकट दोन लाख रुपयाचं कर्ज माफ सरकारमार्फत मिळणार. त्यामुळे तुमचा जिल्हा सरकारने निवडलेल्या यादीमध्ये आहे का, सर्व शेतकऱ्यांनी फक्त दोन मिनिटं वेळ काढून याकडे पूर्णपणे लक्ष द्यायचंय. त्या अगोदर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, राज्यामधील संपूर्ण शेतकऱ्यांचं कर्जमाफी करण्याचा संकल्प आमचा आहे, कारण की या शेतकऱ्यांनीच आम्हाला निवडून दिलंय आणि त्या शेतकऱ्यांमुळेच आमचं सरकार आज अस्तित्वामध्ये आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना कधीही वाऱ्यावरती सोडणार नाही. कर्जमाफी करण्याचा विचार आमचा अगोदरपासून होता. काही कारणामुळे आम्हाला शेतकऱ्यांची कर्जमाफी करता आली नाही, पण आता दसऱ्याच्या मुहूर्तावर शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शेतकऱ्यांची कर्जमाफी घेण्यासाठी केंद्र सरकारची मदत घेतली, त्यामध्ये एक लाख वीस हजार कोटीची केंद्र सरकारने मदत केली. त्यामुळे आम्ही इथून पुढं दसऱ्याला आणि दिवाळीला प्रत्येक शेतकऱ्याची तपासणी करून जे शेतकरी खरोखरच गोरगरीब आणि गरजू आहेत त्यांनी दोन लाखापर्यंतचं कर्ज काढलंय, तसेच या वीस जिल्ह्यातील यादीमध्ये त्यांच्या जिल्ह्याचं नाव असेल तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. सर्व शेतकऱ्यांसाठी दसरा आणि दिवाळीला कर्जमाफ होणार याची मोठी घोषणा झाली. परंतु पहिल्या यादीमध्ये या वीस जिल्ह्यांचीच निवड करण्यात आली. तसेच सरकारने मोठी अपडेट दिली, त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार जे गोरगरीब आणि गरजू शेतकरी आहेत. शेतकऱ्यांनी खरंच शेती पिकासाठी कर्ज काढलं होतं का? कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने शेत पिकासाठी कर्ज काढलं असं सरकारच्या लक्षात आलंय. ते पैसे त्यांनी शेतीसाठी न वापरता घरगुती कामासाठी वापरले, असं काही शेतकरी करत असल्याचं सरकारच्या माध्यमातून समोर आलंय. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी एक समिती स्थापन करत आहोत. त्या समितीमधून शेतकऱ्याची योग्य ती चौकशी केली जाईल. तसंच त्या शेतकऱ्यांनी शेतीच्या कामासाठी कर्ज काढलं होतं का, तसंच तो शेतकरी गरजू आणि गरीब आहे का, कारण की दसरा आणि दिवाळीला कर्जमाफी करायची आहे, त्यासाठी त्यांनी वीस जिल्हे अगोदर निवडलेत, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांची दिवाळीपर्यंत सरसकट कर्जमाफी होईल. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी जी समिती निवड केली त्या समितीने ते वीस जिल्हे निवडलेत आणि राहिलेले सोळा जिल्हे दिवाळीमध्ये निवडले जातील. मग आता जे वीस जिल्हे निवडलेत त्याची सविस्तर यादी आपण वाचून घेऊ. सध्याच्या परिस्थितीमध्ये नव्वद लाख शेतकरी थकीत कर्जदार आहेत, जे त्या शेतकऱ्यांचं कर्ज अजूनही भरले नाही, सध्या त्यांची कर्ज भरण्याची परिस्थिती देखील नाही. हे शेतकरी गेल्या वर्षभरापासून सरकार आपलं कर्ज आज माफ करेल उद्या माफ करेल याची वाट पाहत होते, पण अखेर सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊनच टाकला. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. कारण की ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणूक होणार होत्या त्याच्या प्रचारामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः म्हणाले होते, आमचं सरकार निवडून आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू. पण प्रत्यक्षात सरकार जेव्हा निवडून आलं, मंत्रिपद वाटप झाले, त्यानंतर देखील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा कोणताही विचार झाला नव्हता. कारण की या अगोदर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचं दोन लाखांचं सरसकट कर्जमाफी करणार आहोत. तेच एकनाथ शिंदे यांचं आव्हान आता दसरा आणि दिवाळीला पूर्ण होणार आहे. सध्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये अगोदर तोच निर्णय झाला तेव्हा एकनाथ शिंदे यांनी दोन लाख रुपये कर्ज माफ करण्याची घोषणा केली होती.
त्यासाठी त्यांनी वीस जिल्हे अगोदर निवडले, कारण की सर्वांनाच माहिती आहे गेल्या आठवडाभरात खूप जास्त मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय, शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. विरोधी पक्षामधील नेते तसेच शेतकरी बांधव वारंवार सरकारला विनंती करतायत, ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. देवेंद्र फडणवीस हे कसे व्यक्ती आहेत हे सर्वांनाच माहिती आहे. ते कधी बोलून दाखवत नाही, पण काम नक्की करतात. आता डिसेंबर जानेवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक आल्यात, त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा महत्त्वाचा निर्णय त्यांनी आत्ताच घेऊन टाकला, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी मिळावी. त्यासाठी त्यांनी अगोदर वीस जिल्हे निवडलेत. आता त्या वीस जिल्ह्यांची सविस्तर यादी आपण वाचून घेऊ. ही यादी वाचण्या अगोदर सर्वात महत्त्वाचं, तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीला नसावा, शिवाय शेतकऱ्यांच्या घरात वयस्कर व्यक्ती आहेत ते पेन्शनधारक नसावे, अशा शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी देण्यात येणार. तर त्या वीस जिल्ह्याची सविस्तर नावे आपण पाहू. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड जिल्हा, जालना जिल्हा, रायगड जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, धुळे जिल्हा, अहिल्यानगर, नंदुरबार जिल्हा, पुणे जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा. आपण जी नावे सांगतोय त्या वीस जिल्ह्यामध्येच अगोदर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यानंतर राहिलेल्या पुढच्या टप्प्यामध्ये सोळा जिल्ह्यांची कर्जमाफी केली जाणार. नंतरचे महत्त्वाचे जिल्हे आहेत ते म्हणजे सातारा जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा. विशेष म्हणजे सर्वात महत्त्वाचे जिल्हे ज्यांची सर्वात अगोदर कर्जमाफीसाठी निवड करण्यात आली त्या जिल्ह्यांची नावे लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, त्यामध्ये चंद्रपूर देखील येतं. या जिल्ह्यामध्ये दोन लाख रुपयांचं शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यासाठी सरकारने काही अटी घातलेल्या आहेत, त्या सर्व अटी आपण व्हिडिओमध्ये ऐकल्याच आहेत. म्हणजे घरामध्ये कोणताही व्यक्ती शासकीय नोकरीला नसावा, त्याशिवाय घरामध्ये कोणीही पेन्शनधारक नसावा. शेतकऱ्यांना खास कर्ज.